तर ज्या वेळेला या निवडणुकीला सुरुवातच झाली नव्हती त्यावेळेला भारतीय जनता पार्टीकडून या देशामध्ये अशा पद्धतीचा माहोल तयार केला गेला होता, एक वातावरण तयार केलं गेलं होतं, एक अशा पद्धतीनं परसेप्शन तयार केलं गेलं होतं की अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. आणि मग काय भाजपवाले तुम्हाला माहितीच आहे, एखादी घोषणा घेऊन नुसते टनानाना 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 उड्या मारायला सुरुवात करतात. त्यांना हा विसर पडला होता की अब की बार 400 पार हे करण्याचं काम या देशातला मतदार करणार आहे. आणि जेव्हा कधी देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आली, या देशाला ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, या देशामधली पहिली निवडणूक 1952 साली झाली, त्यावेळेपासून ज्या ज्या पक्षांनी ज्या ज्या नेत्यांनी निवडणुका लढल्या त्यांनी त्यांनी जनता हा कोणाला कुठे पार करायचा हा ठरवणारा जनता हा जनार्दन आहे, अशा पद्धतीच्या विनम्र भावानं विनम्र भावनेनं या देशातल्या जनतेला साद घातली. परंतु इथं आम्ही 400 पार करणार, या महाराष्ट्रात तर अशा पद्धतीचा नंगा नाच घातला गेला की आम्ही 45 प्लस म्हणजे 48 पैकी 45 प्लस आम्ही घेणार असं सांगितलं गेलं. भाजपा बोलायला लागले, त्यांच्या जोडीला मिंदे गेले, ते मिंदे म्हणाले 45 पार. त्याच्यानंतर अजित पवार गेले, तेही म्हणायला लागले 45 पार. आणि सगळे जे काही बोलायला लागले 45 पार 45 पार, त्यावेळेला महाराष्ट्रामधून एकच शेर उभा राहिला. महाराष्ट्रामधून एका वाघाची डरकाळी फुटली. अरे अभी तक शेर तो जिंदा है, अभी जिंदा है, 400 पार नहीं, इस बार तुम तडी पार, हे सांगणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे. कुठला आलंय 400 पार? तडीपार करायचं ना, तडीपार तयार आहात? जरा मारू 2-4 फटके. तडीपार. उद्धव साहेबांनी एक नारा दिला आणि अख्ख्या देशामध्ये तो नारा घुमला, 400 पार तर राहिलं बाजूला, तडीपार. हे तडीपार व्हायची वेळ आली आहे. जे जे म्हणून या महाराष्ट्रामध्ये 45 जागा आम्ही जिंकू सांगत होते, जा जाऊन महाराष्ट्राची अवस्था काय ती बघा. पहिल्या टप्प्यातला 5 जागांचं पूर्व विदर्भातलं मतदान झालं, आज माझ्या पक्षानं त्या भागाची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. खरं तर त्या पाचही जागा काँग्रेस लढलं, तिथे आमची रामटेकची जागा निवडून आलेली ती सुद्धा आम्ही काँग्रेसला दिली. माझा प्रयत्न होता की ती जागा आमच्याकडे टिकावी, परंतु पक्षाचा निर्णय कार्यकर्ते सुरुवातीपासूनच आदरणीय उद्धव साहेबांनी, आदरणीय सन्मान्य आदित्य साहेबांनी एक नारा दिला होता, आमच्यातले 40 आमदार फुटल्यानंतर 50 खोके, अरे 50 खोके, आणि हे 50 खोके एकदम ओके असा हा काय नारा घराघरामध्ये सुरू गेला. त्या फुटलेल्या गद्दारांना लोक ओके नाही भोके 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 म्हणून ठोकायच्या पाठीमागे लागले होते. आणि मग इकडे पळ तिकडे पळ तिकडे पळ तिकडे पळ, रानो माळ यांची पळापळ झाली, रानो माळ यांची पळापळ झाली. आणि त्याच वेळेला शिवसैनिक एकवटला, शिवसैनिक संतापलाय. मी पूर्व विदर्भ केला, मी पश्चिम महाराष्ट्र केला, काल माझ्या कोल्हापूरला 4 सभा झाल्या, आज सकाळी बावड्याला एक सभा झाली, येता येता मी मलकापूरला छोटीशी सभा केली आणि आज या ठिकाणी तुम्हा सर्वांना विनंती करण्याकरता उभा आहे. शिवसैनिक पेटून उठलाय, शिवसैनिक चवताळून उठलाय. आज कोल्हापूरची निवडून आलेली जागा सुद्धा आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या नावानं काँग्रेसला सोडली. काल त्या ठिकाणी घडलेल्या बघितल्या मी माझ्या सभा, आजऱ्याची सभा, तिथे कागलची सभा आणि शेवटची कुठली रे ती गडिंग्लजची सभा. तिथे कोल्हापूरला देशाच्या पंतप्रधानांची सभा होती आणि इकडं आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या सभा होत्या. अख्खं कोल्हापूर तोंडामध्ये बोट घालून अचंबितपणे सगळं बघत होतं, अख्खं बघत होतं. जागा लढते काँग्रेस आणि तिथं संपूर्णपणे त्वेषानं, ध्येयानं, सुडानं, प्रतिशोधाच्या भावनेनं शिवसैनिक पेटून उठलाय. कारण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या गादीवरून अपमानित करून खाली उतरलाय, शिवसैनिक तिथपासून संतापलेला आहे, पेटून उठलेला आहे, चिडून उठलेला आहे. यांना पदच्युत केल्याशिवाय शिवसेना राहणार नाही, अशा पद्धतीचा महाराष्ट्रातला एकंदरीत महाराष्ट्रातल्या जनतेचा मूड आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचा मूड आहे. आणि म्हणून अबकी बार 400 पार अशा प्रकारच्या घमेंडी वल्गना, अशा प्रकारच्या अहंकारी वल्गना करत असताना यांनी हे विसरले की यांच्या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीनंतर सगळ्यात मोठा मित्र पक्ष होता तो शिवसेना होता. वैभव, सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्यानंतर 18 जागा या शिवसेनेच्या होत्या. शिवसेनेनं कुठल्याही अटी घातल्या नाही, काही घातल्या नाही, परंतु या भाजपाची हाव एवढी वाढली. कावळा चिमणीची गोष्ट सांगून मी तुमचा वेळ घेत नाही, पण एका पावसाळ्यामध्ये कावळ्याचं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि उद्ध्वस्त झाल्यानंतर तो कावळा कोणाच्याकडे आधारला आला? चिमणीकडे आधारला आला, चिमणीच्या घरामध्ये आला आणि चिवताई चिवताई दार उघड. अशा पद्धतीनं भाजपाचं या राज्यामध्ये आणि देशामध्ये फार काय स्थान नव्हतं. तसं छोट्या छोट्या पक्षाच्या घरामध्ये गेले आणि आम्हाला जवळ घ्या, आम्हाला जवळ घ्या, आम्हाला जवळ घ्या म्हणून सांगितलं. आणि ज्या पद्धतीनं चिऊताईनं कावळ्याला घरी घेतलं, कावळ्याला तिथं त्या ठिकाणी वस्ती करायला दिली, पण सकाळी मात्र चिऊताई उठून बघते तर ज्याला आधार दिला, ज्याला घरामध्ये राहायला दिलं, ज्याच्यावर पावसापासून रक्षण करण्याकरता माझं मी छप्पर दिलं, तो कावळा सकाळी चिऊताईचं घरच उद्ध्वस्त करून गेला. चिऊताईचं घरच त्या ठिकाणी खराब करून गेला. या पक्षाचे 1984 साली 2 खासदार फक्त होते आणि मग देशातल्या छोट्या छोट्या पक्षांच्या घरामध्ये हा पक्ष शिरला, या पक्षाचे नेते शिरले. आठवा साली ज्या वेळेला या देश तेव्हा 23 पक्ष आणि 23 पक्षांची साथ यांना होती. 2014 साली 2 पक्ष फक्त शिल्लक राहिले, त्यातला एक महत्वाचा पक्ष तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष, त्यांच्याबरोबर राहिला. बाकी सगळे पक्ष त्यांना सोडून गेले. सत्तेमधला 2 नंबरचा पक्ष हा शिवसेना होता, पण यांना इतक्या पद्धतीचा सत्तेमधला माज आला. यांना असं वाटलं की बाकीच्यांची जसे आम्ही घरामध्ये जाऊन छोटी छोटी घरं फोडली, त्यांची घरं उद्ध्वस्त केली, तशाच पद्धतीनं शिवसेनेचं उद्धव बाळासाहेबांचं राजकीय घर आम्ही उद्ध्वस्त करू असं त्यांना वाटलं. जशी कावळ्या चिमण्याची गोष्ट सांगितलं तशी दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. गरुड तुम्हाला माहित आहे, गरुड हा गरुड वळवळणाऱ्या सापावर जर त्याची नजर पडली तर त्याला सुद्धा आपल्या नख्यांमध्ये पंजांमध्ये घेऊन जातो. भल्या भल्याना मग तो ससा असू दे नाही तर आणखीन कोण असू दे, त्याला सहज पकडून जातो. त्या गरुडाच्या नादाला लागायला कोण बघत नाही. पण कावळा असा आहे, कावळा असा आहे, तो गरुडाच्या पाठीवर बसतो, तो गरुडाच्या पाठीवर बसतो आणि त्याच वेळेला तो गरुडाच्या मानेचा चावा घ्यायला बघतो. गरुड हालचाल करत नाही, गरुड काही बोलत नाही. कावळा प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय, पाठीवर बसले आहे आणि त्याच वेळेला गरुड एक झेप घेतो, भरारी घेतो आणि तो उंच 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 इतका उंच उंच जातो की जो कावळाला वाटत होतं की मी गरुडाच्या मानेचा घोट घेईन, मी गरुडाला या ठिकाणी मारेन, तो कावळा श्वासोश्वासाकरता तडफड करायला लागतो, त्याला श्वासोश्वास घेता येत नाही आणि मग तो तडफडून तडफडून खाली पडतो. भारतीय जनता पार्टीचं देखील तेच झालंय. त्यांना कळलं नाही, त्यांना वाटलं उद्धव साहेब साधे आहेत, भोळे आहेत, सौम्य आहेत, पण हा वाघाचा बच्चा आहे, हा गरुड आहे. या गरुडाच्या मानेला चावा घेण्याचा प्रयत्न भाजपाने केला आणि आज भाजपा 400 पार नाही तर तडीपार व्हायची वेळ आली. या गरुडानं त्यांना ते तडीपार केलंय, या गरुडानं त्यांना तडीपार केलंय. कोणाच्या नादाला तुम्ही लागलात याचा विचार केलात नाही. मी मगाशी सांगितलं की सगळा बहुतेक महाराष्ट्र मी पादाक्रांत केला. आज मी कोल्हापुरातून आलोय, लाजा वाटत नाही ह्यांना. हे जे गेले ते सांगत होते की नरेंद्र मोदींचा फोटो लावून आम्ही निवडून आलो, नरेंद्र मोदींचा फोटो लावून शिवसेनेचे आमदार निवडून आले. मागच्या एका सभेमध्ये मी सांगितलं होतं, मी जाहीरपणे सांगतोय की निवडणुका केव्हाही येऊ द्या, उद्धव साहेब नरेंद्र मोदींचा फोटो कधी बी बॅनरवर लावणार नाहीत. पण तुम्ही जर खऱ्या बापाची औलाद असाल, थोडी तरी लाज लज्जा तुम्हाला असेल, तर तुम्ही आमच्या हिंदू हृदय सम्राटांचा फोटो लावू नका. काल कोल्हापुरामध्ये देशाच्या पंतप्रधानांची सभा होती आणि एका बाजूला माझ्या सभा होत्या, जिकडं तिकडं मी बघितलं तिथं आमच्या कुठल्याही बॅनरवर पंतप्रधानांचा फोटो नव्हता. पण असा एक बॅनर नाही की हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंचा बॅनर नाही. तुम्हाला तुमचा फोटो लावून आम्ही मतं घेतली असं तुमचं म्हणणं आहे ना? तुम्हाला संधी आली होती, तुम्ही बाळासाहेबांचा फोटो लावायला नको होता, फोटो लावायला नको होता. आणि म्हणून मित्रांनो, अनेक मुद्दे, अनेक अनुभव हे मी तुमच्यासमोर कथन करू शकतो. ही निवडणूक कोण निवडून येतो आणि कोण जिंकतो एवढ्या पुरेशी ही निवडणूक मर्यादित नाही. तर मी मगाशी सांगितलं, उभ्या महाराष्ट्रामध्ये कोणाची जागा आहे ही न बघता शिवसैनिक पेटून उठलाय, शिवसैनिक चवताळून उठलाय, शिवसैनिक प्रतिशोध घेतोय की आमचा पक्ष कुणी चोरला, आमचा पक्षाचं नाव कुणी चोरलं, आमचं निशाणी धनुष्य बाण कुणी चोरली आणि आमच्या शिवसेना प्रमुखांना कुणी चोरलं, याचा प्रतिशोध शिवसैनिक घेत आहेत, याचा प्रतिशोध शिवसैनिक घेत आहेत. आणि म्हणून हे 400 पार वगैरे किंवा 45 प्लस 20 हे सगळं विसरून जा, पण ही निवडणूक आहे.
ही निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये काळजी घ्या. कोणी काही चर्चा घडवेल, कोणी काही बोलेल, पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे नेहमी शिवसैनिकांचा उल्लेख करताना गौरवानं नेहमी म्हणायचे की शिवसैनिकांच्या नादाला लागू नका. शिवसैनिक म्हणजे मधावर बसलेल्या मधमाशावर, मधाच्या पोळ्यावरच्या मधमाशा आहेत. त्या जोपर्यंत शांत आहेत तोपर्यंत शांत आहेत, पण ज्याला कोणाला खुमखुमी आली असेल त्यांनी फक्त त्या मधाच्या पोळ्यावर एक दगड मारून बघावा, त्या माशा त्याची काय अवस्था करतात ते बघावं. हे नेहमी शिवसेना प्रमुख सांगायचे, त्या मधावरच्या पोळ्यावरच्या बसणाऱ्या तुम्ही माशा आहात, मधमाशी चाखणाऱ्या तुम्ही माशा आहात. मधमाशी फुला फुलातला मध घेऊन येऊन त्या ठिकाणी निर्माण करणारं पोळं तुम्ही माशा आहात. परंतु माशा दोन प्रकारच्या असतात, तेवढंच फक्त तुम्हाला मी सांगतो. माशा दोन प्रकारच्या असतात. मध पोळ्यावर, मधाच्या पोळ्यावर बसणारी माशी ही कधी घाणीवर बसत नाही. ती माशी जरी असली तरी ती घाणीवर बसत नाही आणि घाणीवर बसणाऱ्या माशीला मधमाशाच्या पोळ्या जवळ करत नाही. तुम्ही मधाच्या पोळ्यावरच्या माशात या घाणीवर बसायला कुणीही जाण्याचा चूक करू नका, कुणीही चूक करू नका, अशा प्रकारची विनंती करतो. विनायक राऊतांबद्दल मी काय बोलायला पाहिजे, विनायक राऊतांबद्दल मी काय सांगायला पाहिजे? स्वतः अनुभवतात, स्वतः बघतात, स्वतः ऐकतात, हे सगळं तुमच्या काना नाका डोळ्यांनी जी गोष्ट तुम्ही अनुभवतात त्याच्याबद्दल मी फार काही सांगणार नाही. पण आज गाडीतून येत असताना, कोल्हापूरतून प्रवास करत असताना उद्धव साहेबांनी एक क्लिप पाठवली, तेवढी पुन्हा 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 मी ऐकली. मला सोशल मीडियाच्या आमच्या लोकांना विनंती आहे, ह्या क्लिप्स व्हायरल करा. 30 सेकंदाच्या आहेत, 45 सेकंदाच्या आहेत, फार नाहीत. त्या क्लिपमध्ये बाकी सगळ्या महाराष्ट्राच्या, देशाच्या व्यथा काय आहेत, अडीअडचणी काय आहेत, हे दुष्टांचं सरकार, हे अहंकारी सरकार, हे दोस्तीला न जागणारं सरकार, हे महिलांचा आदर न करणारं सरकार, आदर तर सोडा, अपमान ठाई ठाई अपमान करणारं सरकार. वेळ कमी आहे ना तर चंद्रपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून मणिपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली सुद्धा घटना सांगितली असती, पण सांगत नाही. आणि म्हणून त्या क्लिपमध्ये हे सगळे विषय थोडेफार थोडेफार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या व्यथा मांडत असताना त्या गाण्यामधली असेच दोन शब्द आहेत, हे सरकार कोण बदलणार? म्हणजे तरुण असतील, महिला असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, सीमेवर लढणारे जवान असतील, हे अतिशय कळवळीनं, वेदनेनं, हताशपणे प्रश्न विचारतायत, हे सरकार कोण बदलणार? त्याच्यावर उद्धव साहेब उत्तर देतात, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार. त्याचा शेवट सांगतो, त्याच्यामध्ये पुन्हा तरुणी विचारतात की हे सरकार कोण बदलणार, त्यावेळेला उद्धव साहेब ठामपणे सांगतायत, शब्दामध्ये आश्वासकता आहे, शब्दामध्ये निश्चित स्वरूपाचा अशा प्रकारचा विश्वास आहे, विश्वासघात नाहीये, खोटा आशावाद नाहीये. तर तिथं सांगतात उद्धव साहेब की हे सरकार कोण बदलणार, मशाल पेटणार, घाबरू नकोस आणि सरकार बदलणार. मशाल पेटणार आणि सरकार बदलणार. ह्या माझ्या मुस्लिम भगिनींपासून सगळ्या जाती धर्माची लोक इथं ज्या विश्वासानं उद्धव साहेबांना ऐकण्याकरता आलेत, ज्या विश्वासानं उद्धव साहेबांच्या अख्ख्या प्रचंड सभेमध्ये बसतात, हेच सुद्धा हे सरकार बदलणार आहेत. आणि हे सरकार बदलणार म्हणजे विनायक राऊतांना निवडून देऊन एक एक खासदार या ठिकाणी निवडून आणणार. त्यामुळे बाकीच्यांचे कोणाचा विचार करण्याची गरज नाही. आता मी 2-4 फटके काही मारत नाही म्हणून सगळे जरा शांत आहेत. पण विनायक राऊतांनी मला सांगितलं नको रे बाबा फटकारे मारू, असं तुझा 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 त्यांनी मला असं सांगितलं की तुमचा एखादा फटकारा बसला तर पोटनिवडणूक लागायची, अशी अवस्था आहे. कारण मध्य प्रदेशमध्ये एक पोटनिवडणूक लागली, काल 89 जागांकरता मतदान झालं, तर ती एक जागा कॅन्सल झाली, म्हणजे 88 ठिकाणीच मतदान झालं. आणि म्हणून विनायक राऊतांना मला खासदार बघायचं आहे, पोटनिवडणूक करायची नाही. म्हणून मला तुम्हाला काय म्हणायचं समजलं का नाही समजलं? आणि म्हणून घ्या हातामध्ये मशाल, या हातामध्ये मशाल घ्या, ती मशाल प्रज्वलित करा. 7 तारखेला कुणी न बोलवता, कुणी निमंत्रण न देता, कुठलीही व्यवस्था न करता स्वतःहून अशाच लाखोच्या संख्येनं मतदान केंद्रावर जा.